नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी भारताच्या सर्वांगीण विकासाबद्दल आपल्या भाषणातून काय सांगितले ते ऐकूया.
देश का कोई भी हिस्सा आज विकास की धारा से अछूता नहीं है. अगर दिल्ली में संसद की नई इमारत बनी है तो देश में तीस हजार से ज्यादा पंचायत भवन भी बने हैं. आज यहां एक और कर्तव्य भवन जैसी बिल्डिंग बन रही है तो साथ ही गरीबों के लिए चार करोड़ से ज्यादा पक्के घर भी बनाए गए हैं. यहां नेशनल वॉर मेमोरियल बना है, पुलिस मेमोरियल बना है, तो देश में तीन सौ से ज्यादा नए मेडिकल कॉलेज भी बनाए गए. यहां भारत मंडपम बना है तो देश में तेरह सौ से ज्यादा नए अमृत भारत रेलवे स्टेशन भी बनाए जा रहे हैं. यहां बने यशोभूमि की भव्यता पिछले ग्यारह साल में बने करीब नब्बे नए एयरपोर्ट में भी नजर आती है.
माधुरी हत्तीनी संदर्भात झालेल्या बैठकीविषयी माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी माध्यमांना काय माहिती दिली ते ऐकूया.
आज मी वनताराच्या अधिकाऱ्यांना बोलवलं होतं, त्यांच्याशी मी चर्चा केली. त्या चर्चेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला त्या हत्तीवर हक्क सांगायची कुठली इच्छा नाही, आम्हाला कोर्टाने आदेश दिल्यामुळे आपण हे, आम्ही हे सगळं केलं आहे. मग मी त्यांना सांगितलं की मग असं असेल तर तुम्हीही आमच्यासोबत सुप्रीम कोर्टात जॉईन झालं पाहिजे आणि आपण जॉईंटली सुप्रीम कोर्टाला विनंती करू की हा हत्ती म्हणजे माधुरी त्याला तिथेच आपल्या कोल्हापूरमध्ये नांदणी मठ जे आहे त्याच्या परिसरामध्ये तिथेच आपण एक रेस्क्यू सेंटर तयार करू. हाय पॉवर कमिटीने ज्या प्रकारचे निर्देश दिले आहेत त्या निर्देशानुरूप सर्व प्रकारच्या सोयी तिथेच करू आणि तिथेच तो हत्ती आपण आणू अशी आम्ही मागणी करतो आणि तुम्ही त्याला समर्थन द्या. त्यांनी त्याला समर्थन देण्याचंही मान्य केलेलं आहे आणि सोबत त्यांनी हे देखील मान्य केलेलं आहे की जर कोर्टाने अशा प्रकारचं काही आदेश आपल्याला दिला, जो कोर्ट देईल असं आम्हाला वाटतंय, तर ते तयार करण्याचीही पूर्ण व्यवस्था, कारण त्यांना त्यातलं एक्सपर्टीज आहे, ते सगळं ते करून द्यायला देखील तयार आहे.
आता बातमी संघटनात्मक बैठकीची.
भाजपच्या मुंबई कार्यालय येथे युवा मोर्चाची बैठक माननीय राष्ट्रीय सहसंघटन मंत्री शिवप्रकाशजी त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय प्रदेशाध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत भाजपचे इतर मान्यवर नेते, महामंत्रीही उपस्थित होते. सन्मार्गाने चालण्याची, सुविचारांची आणि चांगले कार्य करण्याची प्रेरणा आध्यात्मिक शक्ती आपल्याला देते. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी छत्रपती संभाजीनगर येथील एका कार्यक्रमात उपस्थितांना संबोधित केले.
आध्यात्मिक शक्ती ही आपल्याला सन्मार्गाने चालायची ताकद देते. आध्यात्मिक शक्ती ही आपल्याला सुविचार देते. आध्यात्मिक शक्ती ही खऱ्या अर्थानं आपल्याकडनं चांगली कामं झाली पाहिजेत अशा प्रकारची प्रेरणा आपल्याला देते. आणि म्हणूनच ही शक्ती प्राप्त करून घेण्याकरता या ठिकाणी आलो. एकीकडे मंचावरून या ठिकाणी रामगिरी महाराजांची शक्ती आणि चराचरात वास करणारी गंगागिरी महाराजांची शक्ती आणि त्या शक्तीचं स्वरूप तुम्ही सगळी मंडळी या ठिकाणी आहात. तुमची शक्ती आणि तुमचा आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करतो.
मराठी चित्रपटसृष्टी आणि मराठी कलावंतांबद्दल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय भावना व्यक्त केल्या ते ऐकूया.
मराठी चित्रपटसृष्टी हे आमचं वैभव आहे आणि आजही आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की एका मराठी माणसाने खरं म्हणजे आपल्या इथे चित्रपटाची सुरुवात केली. दादासाहेब फाळकेंनी राजा हरिश्चंद्र जर या ठिकाणी सुरू केला नसता तर कदाचित ही चित्रपटसृष्टी इथपर्यंत आली असती का? आणि म्हणून मराठी माणसाचं योगदान आणि त्यातही आज संपूर्ण भारतामध्ये मराठी थिएटर जे आहे यापेक्षा उत्तम दुसरं कुठलं थिएटर नाही. मराठी थिएटरनी जे अभिजात अशा प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे त्या सगळ्या कलावंतांचं, या चित्रपटसृष्टीचं आणि इथे काम करणाऱ्या आणि अलीकडच्या काळामध्ये तर छोटा पडदा, मोठा पडदा, सगळे पडदे आणि ओ टी टी प्लॅटफॉर्म किती प्रकारचे वेगवेगळे त्या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार झालेले आहेत. या सगळ्यांना समृद्ध करणारे आमचे जे मराठी कलावंत आहेत त्या सगळ्यांचं, आणि केवळ कलावंत नाही तर त्याच्या पाठीमागे उभी असणारी जी शक्ती आहे ते सगळे आमचे पडद्याच्या मागचे लोक, या सगळ्यांचं आज मनापासून अभिनंदन करतो.
भारतीय राष्ट्रगीताचे रचनाकार, नोबेल पुरस्कृत साहित्यिक गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन. परंपरेचा वारसा आणि कौशल्याची ताकद लाभलेला हातमाग उद्योग केवळ वस्त्रनिर्मिती नाही तर आत्मनिर्भरतेचा आत्मा आहे. राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त सर्व कारागीर आणि कामगारांना आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा.
मुख्यमंत्री सहाय्यता निधी बनलाय गरजवंतांचा आधार. समाजातील आर्थिकदृष्ट्या गरजूंना महिन्यात पाच पूर्णांक ब्याण्णव कोटीचे सहाय्य. मुख्यमंत्री सहाय्यता कक्षाच्या माध्यमातून एक जानेवारी ते तीस जून या कालावधीत सांगली जिल्ह्यातील सातशे सत्तेचाळीस रुग्णांना हे सहाय्य करण्यात आले आहे. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.